नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहताय स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे 8 एप्रिल 2024. तर आज आलेली आहे सोमवती अमावस्या. तर अमावस्या हा दिवस पितरांची सेवा करण्यासाठी सर्वात प्रभावी दिवस असा मानला जातो. तर आज संध्याकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तर तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील इतरांना करायला सांगा हा उपाय, किंवा सूतक असेल तर कोणीही हा उपाय करू नका. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर अमावस्येला पितरांसाठी सेवा आणि दानधर्म करण्याला अतिशय चांगला दिवस हा मानला जातो. तर आज संध्याकाळी आपल्याला 6 नंतर 9 वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता. तर या उपायासाठी आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यावर आपल्याला 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. तर हे आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर मुख्य दरवाजाच्या आपल्याला उंबरठ्यावर ही प्लेट ठेवायची आहे. तर या प्लेटमध्ये आपण थोडेसे तांदूळ आणि त्यावरती 2-3 कापराच्या वड्या ठेवलेल्या आहे आणि त्यानंतर आपल्याला हे उंबरठ्यावर ठेवून हे कापूर आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. आणि जळत असताना आपल्याला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा संपूर्ण कापूर जळेपर्यंत या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आणि त्यानंतर कापूर जेव्हा शांत होईल तर शांत झाल्यानंतर हे तांदूळ आपल्याला तसेच राहू द्यायचे आहे. तर दरवाजाच्या खाली थोडेसे उंबरठ्यावरून खाली उचलून ती प्लेट ठेवा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे तांदूळ पक्ष्यांना खायला घालायचे आहे. तर कोणत्याही पक्ष्यांना खायला घालू शकता. तर हा उपाय अतिशय प्रभावी उपाय आहे. तर बरेच जण हा उपाय प्रत्येक अमावस्येला करत असतात, पण आजची अमावस्या ही सोमवती अमावस्या आहे आणि उद्या चैत्र नवरात्रही सुरू होत आहे. तर नवरात्रीच्या आधी अमावस्या येते तेव्हा तिला सर्वपित्री अमावस्या म्हणतो. म्हणजे जेव्हा शारदीय नवरात्र येते तर शारदीय नवरात्रीच्या आधी जेव्हा अमावस्या येते तर त्याला सर्वपित्री अमावस्या म्हणतात. आणि त्याच्या आदल्या दिवशीच आपण म्हणजेच या अमावस्येच्या दिवशीच आपण हा उपाय करत असतो आणि त्यामुळेच आपल्याला आज हा उपाय करायचा आहे. तर आज शेवटचा दिवस आहे आणि उद्या चैत्र नवरात्र सुरू होत आहे, त्यामुळे आपल्याला आज संध्याकाळीच हा उपाय करायचा आहे. तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय केल्याने आपल्या पितरांना सद्गती प्राप्त होते आणि आपले पितृ हे खुश होतात. त्यासोबतच आपल्या कुलदेवीचा आशीर्वादही मिळतो. तर बघा, कुलदेवीच्या आधी आपल्याला पितरांची सेवा करावी लागते. तर बघा, आपण कुलदेवीची सेवा केली, गुरूंची सेवा केली, पण पितरांची सेवा केली नाही तर आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. तर त्यासाठी आपण आपल्या इतर सेवा करण्याच्या आधी आपल्या पितरांची सेवा ही अवश्य करावी. तर अगदी सोपा आणि साधा उपाय आहे, तर खूप वेळही लागणार नाही. आणि ज्या घरातील वस्तू आहेत तर त्या घेऊनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर अगदी एकदम साधा आणि सोपा उपाय आहे. तर तुम्ही अवश्य तुमच्या पितरांसाठी हा उपाय करून बघा. नक्कीच तुमच्या ज्या काही समस्या असतील तर त्या हळूहळू कमी होतील, तुमचे पितरही खुश होतील आणि त्यांना सद्गतीही मिळेल. प्रत्येक अमावस्याला तुम्ही हे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. तर अमावस्या हा दिवस खूप चांगला असतो आपल्या पितरांसाठी, आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी. आपल्याला इतर वेळी जर उपाय करायला जमत नसेल, पितरांची सेवा करायला जमत नसेल तर महिन्यातून एक दिवस अमावस्या येते, तर या अमावस्याला तरी आपल्या पितरांची सेवा करा, पितरांसाठी दानधर्म करा. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दानधर्म करू शकता. तुम्हाला जे दान करता येईल ते तुम्ही दान करू शकता. हे उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी येतात, ज्या काही समस्या येतात तर त्या हळूहळू कमी होताना दिसतील. तर अवश्य तुम्ही प्रत्येक अमावस्याला हे साधे साधे उपाय, एकदम सोपे उपाय असतात, तर ते अवश्य करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.